नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रुग्ण हक्क संरक्षण समिती व समाजहित अभियानच्या वतीने गरजू रुग्णास रक्तदान. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार घेत असलेल्या एका गरजू रुग्णास A+ रक्तगटाचा रक्त पिशवीची अत्यंत आवश्यकता होती. तेव्हा रुग्णाचे नातेवाईक नंदाबाई लोखंडे यांनी रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान तथा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे परभणी जिल्हा कार्याध्यक्ष तथा समाजहित अभियान प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष प्रमोद अशोकराव अंभोरे यांना दिनांक 21 नोव्हेंबर 2024 रोजी रक्त उपलब्ध करून देण्यासाठी मदतीचा संपर्क केला. मेट्रो ब्लड बँक येथे रक्त उपलब्ध नसल्याने सोशल मीडियावर रक्तदान करण्याचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत सामाजिक कार्यकर्ते किरण जावळे यांनी रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ अंतर्गत रक्तदान करून रक्त उपलब्ध करून दिले आहे. हे रक्तदान केल्यामुळे रक्तदाते किरण जावळे यांचा सर्वच सामाजिक संघटनेच्या वतीने पुष्पहार घालून सत्कार करत आभार मानले. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ तथा रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, मुस्लिम विकास परिषद जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, शहर अध्यक्ष इनुजभाई कच्छी, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ डिजिटल मीडिया मराठवाडा अध्यक्ष वाजेद खान तसा वंचित बहुजन आघाडी परभणी तालुका उपाध्यक्ष शेख कलीम, सहसंघटक शंकर बनसोडे, विजय ढवळे, भीमा कोरेगाव मित्रमंडळ, संदीप वायवळ, पत्रकार संघाचे सभासद तथा युवा पत्रकार हरदीप सिंग बावरी आदींनी परिश्रम घेतले. यावेळी वंचित बहुजन आघाडी, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ व रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान प्रतिष्ठानचे पदाधिकारी, रुग्णांचे नातेवाईक, मेट्रो ब्लड बँक कर्मचारी उपस्थित होते.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आज दिनांक 21/11 रोजी लोखंडे हे आजारी असल्यानंतर तिच्या बहिणीचा प्रमोद आंबोरे यांना फोन आला. प्रमोद आंबोरेने आम्हाला कळविलं तर सोशल मीडियावर रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोकस्वतंत्र पत्रकार संघ, समाजिक अभियान यांच्यातर्फे आम्ही पोस्ट टाकल्यानंतर किरण जावळे यांनी स्वतःहून रक्तदान केलं. त्याबद्दल मी त्यांचा फार फार आभारी आहे आणि मी असं आवाहन करतो की सरकार दवाखान्यात रक्ताचा फार कमतरता आहे, त्याच्यामुळं सर्व तरुण बंधूंनी येऊन रक्तदान करावे हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि या दानामुळे गरीब रुग्णाचा प्राण वाचतो. आज 21 नोव्हेंबर 2024 रोजी हरिभाऊ लोखंडे यांना रक्ताची आवश्यकता होती आणि आजची ही त्यांची तिसरी बॅग आहे रक्ताची. त्यांना त्यांचे नातेवाईक कोणीही नसल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आमच्या रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या सगळ्या ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद देत जावळे पाटील यांनी या ठिकाणी स्वइच्छेने येऊन रक्तदान केलेलं आहे आणि एका रुग्णाचा प्राण वाचवला. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना आवाहन करतो की आपण स्वइच्छेनं या ठिकाणी येऊन रक्तदान करावे. धन्यवाद.
वसंत जावळे आहे. मी पिंपळगाव सैन्य येथील रहिवासी आहे. आमचे मित्र प्रमोद आंबोरे यांनी मला आवाहन केलं की तुम्ही आपलं रक्तदान दान करा आणि त्यांच्या इच्छेनुसार मी रक्तदान केलं आहे. सर्वांनी आपल्या तरुण मित्रमंडळींनी रक्तदान करावं, हेच दान श्रेष्ठ दान आहे, म्हणून मी हे रक्तदान केलं आहे. मी रक्तदान केल्यामुळे माझे सर्व मित्र आणि सामाजिक अभियानचे सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी यांनी माझं स्वागत केलं आहे. जय भीम. स्वतंत्र पत्रकार महासंघ व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी
रुग्ण हक्क संरक्षण समिती.
रुग्ण हक्क संरक्षण समिती वतीने
समाजहित अभियान.
समाजित अभियान यांच्याद्वारे रक्तदान दिले आहे.
आणि रक्तदान केल्यामुळे.
नमस्कार, मी प्रमोद आंबोरे. आज दिनांक 21 नोव्हेंबर परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे एका गरजू रुग्णाला ए पॉझिटिव्ह रक्तगटाची अत्यंत आवश्यकता होती. तेव्हा इथं आम्ही ब्लड बँक इथं आला असता इथं ए पॉझिटिव्ह रक्त गटाच्या रक्ताच्या कमतरता असल्या कारणाने रुग्णाचे नातेवाईक लोखंडे
हरिभाऊ.
हरिभाऊ नाही नाही
बोला बोला, लोखंडे बरोबर.
हरिभाऊ लोखंडे या रुग्णास रक्त लागत होतं. त्यांचे बहीण त्यांनी आमचे संपर्क साधला, त्यांचे बंधू यांनी आमचे संपर्क साधला. तेव्हा मी इथं रक्त उपलब्ध नसल्या कारणानं मी आपल्या सोशल मीडियाच्या आपल्या सर्व ग्रुपवर आमच्या लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ, वंचित बहुजन आघाडी तसेच रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजिक अभियान प्रतिष्ठान या विविध सामाजिक संघटनांच्या ग्रुपमध्ये मॅसेज टाकून आणि या सर्व संघटनेचे पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला उत्तर देत आमचे सहकारी मित्र आदरणीय किरण भाऊ जावळे हे वेळोवेळी गोरगरीब गरजूंना रक्तदान करत असतात. त्यांनी हा आमचा मॅसेज बघून त्या मॅसेजला प्रतिसाद देत ते इथं तात्काळ परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे आम्हाला कॉल करून आले आणि इथं रक्तदान करून रक्त उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यांनी हे रक्त इथं रक्तदान करून रक्त उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा आम्ही इथं रुग्ण हक्क संरक्षण समिती, वंचित बहुजन आघाडी तसेच रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजिक अभियान प्रतिष्ठान, लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ या सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने त्याचा आम्ही इथं यथोचित सन्मान केलेला आहे. इथं उपस्थित असलेले आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तसेच लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय दिलीपजी बनकर सर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज सर, शहर अध्यक्ष आमचे युसुफ युनुसभाई कच्ची गोगानी आणि आमचे लोकतंत्र पत्रकार महासंघाचे मराठवाडा अध्यक्ष आदरणीय वाजिद खान पठाण हे पण इथं उपस्थित झाले. या सर्वांच्या सहकार्यातून आज एका गरीब गरजू रुग्णाला रक्त उपलब्ध करून देऊन त्याचा जीव वाचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यातही आम्ही असेच गोरगरीब गरजू रुग्णांसाठी मदत करू. आणि मी आज या रक्तदाते किरण भाऊ जावळे यांचा मी सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने आज रक्तदान केल्याबद्दल रुग्णाचे नातेवाईक यांच्या उपस्थितीमध्ये आपलं मी खूप आभार व्यक्त करतो आणि आपण भविष्यातही असंच कार्य कराल आणि गोरगरीब गरजू रुग्णाचा प्राण वाचवण्यास प्रयत्नशील असेल अशीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.